नमस्कार. तर आज ही व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल ह्याचा अर्थ तुम्हाला ज्योतिषशास्त्राविषयी थोडी आस्था आहे, ज्योतिषशास्त्राबद्दल तुम्हाला कुतूहल आहे, म्हणून आज ही तुम्ही व्हिडिओ बघत आहात. तर ही व्हिडिओ अशा प्रत्येकासाठी आहे ज्याला ज्योतिषाचा अभ्यास करायचा आहे, जो ज्योतिषाचा अभ्यास करतो, ज्याचा ज्योतिषशास्त्र विद्येवर विश्वास आहे आणि ज्योतिषशास्त्राचा वापर करून आपलं आयुष्य ज्याला सुखी करायचं आहे, असेही काही लोक असू शकतात. तर ही व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी आहे. तर आज मी काही जे कॉमन प्रश्न असतात ज्योतिषशास्त्राविषयी त्याच्याबद्दल आज मी थोडंसं बोलणार आहे. कॉमन प्रश्न किंवा कॉमन त्याला आपण म्हणू असं म्हणजे टोचल्यासारखं असं केलं जातं, तर त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर म्हणून मी मुद्दे लिहून आणलेत. तर पहिला मुद्दा असा आहे, मोस्ट कॉमन, की लोकं म्हणतात ज्योतिषशास्त्र हे सायंटिफिक नाही आहे. तर तुम्हाला काय सांगायचं आहे, कोणी म्हणलं तुम्हाला सायंटिफिक नाही आहे ज्योतिषशास्त्र, तर म्हणायचं नाही आहे सायंटिफिक, सरळ सरळ असं सांगून टाकायचं सायंटिफिक नाही आहे. मग काय, त्या स्टोरीज आहेत. स्टोरी म्हणजे लहानपणी जसं आजी आजोबा लहान मुलांना शिकवतात स्टोरीज वेगवेगळ्या, तशा या सगळ्या आहेत स्टोरीज. पण सो what, आपल्या सगळ्यांचं आयुष्य पण एक स्टोरी आहे, बरोबर? आपल्या सगळं खरं कुठे आहे, सगळ्या स्टोऱ्याच तर आहेत आयुष्यात. काही स्टोऱ्या आपल्याला सुखी करतात, काही स्टोऱ्या आपल्याला दुखी करतात, बरोबर? तर या सगळ्या आहेत आपल्या आयुष्यातल्या स्टोऱ्या. आणि नाही पण मग सायन्सचं काय, सायंटिफिक असं असायला पाहिजे. बरं, एवढं सायन्स सायन्स जर करताय तर मग एकदा इस्रोचे जे सायंटिस्ट आहेत तर त्या इस्रोचे सायंटिस्ट बघा, हा इकडे काय घालतात, इकडे काय लावतात, हे सगळं बघा, सायन्स सायन्स करतात. ठीक आहे, हे एकदा झालं. त्याच्यानंतर एक अशी गोष्ट झालेली आहे की एखादा म्हणजे प्रोफेशनल आणि त्याची आर्ट हे मिक्स झालेलं आहे ज्योतिष या विषयामध्ये. म्हणजे कसं, एखादा ज्योतिषी किंवा एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला जर वाईट अनुभव आला तर आपण अख्ख्या ज्योतिषशास्त्रालाच नावं ठेवायला लागतो, असं या एक प्रोफेशनमध्ये होतं. आता जस्ट फॉर एक्झाम्पल, एखाद्या डॉक्टरांचा किंवा एखाद्या डॉक्टरांचा काही विचित्र अनुभव आला त्या प्रोफेशनचा, तर आपण काय म्हणायचं, मेडिकल सायन्स वाईट आहे असं म्हणायचं, सरळ मेडिकल सायन्सला नावं ठेवायची. असं आपण करतो का त्यावेळी? नाही. मग इकडे कसं काय तुम्ही करू शकता, जस्ट एका व्यक्तीमुळे असा अनुभव आला. प्रमाण कोणाला अनुभवांचं काय असेल काय असेल त्या सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, बरोबर? तर लोकं म्हणतात की नाही, तुम्हाला हे लोकं लुटतात. मग लुटणारे तर सगळ्या प्रोफेशनमध्ये आहेत, मग फक्त ज्योतिषशास्त्र किंवा या विषयाने काय वाकडं केलं आहे तुमचं, मला सांगा. लुटणारे सगळ्या प्रोफेशनमध्ये असतात, मग ह्या शास्त्राबद्दल असं का, बरोबर? आणि एकाने हे सायंटिफिक याच्यावरनं मला मध्ये सांगितलेलं की एक सायंटिस्ट आहेत, त्यांनी म्हणे एक रिपोर्टमधनं त्यांच्या असं सांगितलं आहे की हे कसं म्हणजे ज्योतिषशास्त्र कसं सायंटिफिक नाही आहे आणि त्यातून कसे काही रिझल्ट येत नाहीत. तर मी त्यांना विचारलं, नाही ते सायंटिस्ट असं म्हणाले, असं मला ते म्हणाले. मी त्यांना म्हणलं, मग सायंटिस्ट आहेत तर मग? नाही ते सायंटिस्ट आहेत. अबे सायंटिस्ट ते त्यांच्या विषयामध्ये आहेत, त्यांना सगळ्या विषयांचं ज्ञान असेल कशावरनं? त्यांनी काही लेक्चर्स अटेंड केली का, ज्योतिषशास्त्राचे काही अभ्यास केला का, हे पहिले तुम्ही त्यांना विचारा, असं मी त्यांना म्हणलं. तुम्ही काही लेक्चर्स अटेंड केली का, त्याच्याबद्दल काही अभ्यास केला का आणि त्याच्यावर तुम्ही कमेंट करताय का, तरच तुमचं म्हणणं व्हॅलिड आहे. आणि सायंटिफिक जो माणूस आहे तो डायरेक्ट कोणत्या गोष्टीला असं नाही कसं म्हणू शकतो? म्हणजे कोणतीही गोष्ट एखादा सायंटिफिक माणूस काय करेल, एखादी गोष्ट त्याच्यासमोर आली तर पहिले बघेल ना की हे खरंच अप्लाय होतं आहे का, ह्याच्यात काही तथ्य आहे का, चला आता ह्याच्यावर काहीतरी विचार करूया. लगेच नाही असं म्हणणार नाही. जो खरंच सायंटिफिक माणूस असेल असं कुठल्या गोष्टीला, तो म्हणेल मला माहिती नाही, मला बघायला लागेल आणि सगळं बघून मी सांगेन, असं म्हणेल, बरोबर? तर हे झालं एक पहिलं सायंटिफिक ऑब्जेक्शन. दुसरं झालं, काही लोकं म्हणतात म्हणे माझा विश्वास नाही. बरं, विश्वास नसल्याने काय झालं? ठीक आहे, तुम्हाला नाही ठेवायचा विश्वास नका ठेवू, पण माझा कोणाचा किंवा कोणाचाही कोणत्या गोष्टीवर विश्वास आहे किंवा नाही आहे त्याने काय फरक पडतो? उद्या मी म्हणलं की माझा सूर्यावर विश्वास नाही आहे, काय झालं? सूर्य गायब झाला? नाही, बरोबर. याचा अर्थ काय की what your belief is has got no meaning, त्याने काहीच होत नाही आहे माझ्या विश्वासाने, म्हणजे आहे ते आहे. सो याचा तुम्हाला फायदा होतो का, हे अप्लाय होतं का, हे महत्त्वाचं आहे. बाकी विश्वास कोणाचा किती कशावर आहे ह्याने काहीच होत नाही, बरोबर? त्याच्यानंतर एक होते ओळखीचे, ते मला म्हणाले की ते ग्रह तिकडे म्हणे असे आकाशात असतात, तर त्याचं आपल्यावर काय, म्हणजे आपल्याला काय, ते कसं आपल्यावर कसा प्रभाव पाडू शकतात? तर मी म्हणलं, आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जेव्हा चेस खेळता तेव्हा चेसमध्ये काय असतात रूल माहीत आहेत सगळ्यांना, की घोडा असा अडीच घर चालतो, हत्ती असा आडवा चालतो. तर काय खऱ्या आयुष्यात हत्ती असा आडवा चालतो का, का घोडा असा अडीच घर चालतो, का उंट असा तिरका चालतो? असं असतं खरं खरं कधी नाही. ते जस्ट रिप्रेझेंटेशन आहे त्या सोंगट्यात खेळाच्या, ते जस्ट रिप्रेझेंटेशन आहे. तसं हे प्लॅनेट पण इंडिकेटर असतात शक्तींचे आणि कुठल्या तरी गोष्टीचे. सो ह्याला काहीच अर्थ नाही आहे या ऑब्जेक्शनला. मग तुम्ही तिकडे चेसमध्ये का नाही म्हणत, अरे हे काय असं असतं का कधी, घोडा आडवा नाही चालत, चला हे चेस बरोबर नाही आहे, हा गेमच बरोबर नाही, असं आपण म्हणतो का कधी? नाही, बरोबर. तर आणि आणखीन एक मुद्दा, की त्याच्यात असं म्हणतात काही लोक की चला हे ज्योतिषशास्त्र इतकं श्रेष्ठ आहे, इतकं हे, तर मग हे ज्योतिषी सगळे स्वतः श्रीमंत का नाही बनत, टाटा बिर्ला अंबानी का नाही बनत? आता IIT IIMमध्ये जे मुलं शिकतात, बरोबर, त्यांना पण शिकवणारे प्रोफेसर असतात तिकडे, मग ते CEO का नाही बनत कोणत्या कंपनीचे, ते ह्यांना कशाला शिकवतात, बरोबर? तर नाही यार, प्रत्येकाचं एक कर्तृत्व असतं, एक वेगळी गोष्ट असते प्रत्येकाची, असं नसतं ना. त्याच्यानंतर एक असतं की एक मोस्ट कॉमन प्रश्न की सगळं जर अटळ आहे तर मग ज्योतिषशास्त्र कशाला, असं लोकं म्हणतात. म्हणजे मी बघून काय करू, ज्योतिष हे ते सगळं अटळ आहे तर. तर त्याच्यासाठी माझा एक व्हिडिओ आहे, डेस्टिनी वर्सेस फ्री will, हा तुम्ही व्हिडिओ बघा, त्याच्यात मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे की नक्की ज्योतिषशास्त्रामुळे आपल्याला कशी हेल्प मिळू शकते आणि आपण नक्की त्याचा वापर कसा करू शकतो. तर थोडक्यात काय, आपला वेळ आणि एफर्ट एखाद्या गोष्टीवर, एखाद्या राईट डायरेक्शनला आपण आपली मेहनत केली की आपल्याला योग्य ते फळ मिळेल आणि आपला वेळसुद्धा वाचेल आयुष्यातला. तर हा एक वरवरचा फक्त मी एक पर्पज सांगितलं तुम्हाला. तर हे काही कॉमन पॉईंट्स होते, असे बरेच पॉईंट असतात. बघू वाटलं तर आपण अजून काही पॉईंट, म्हणजे तुम्ही कमेंटमध्ये टाका, आपण अजून काही पॉईंट बघू आणि त्याच्यावर पुढे पुढचा कंटेंट येईल त्याच्यावर विचार करू आणि पुढच्या व्हिडिओजवर मी सांगेन. ह्याचा पार्ट 2ही येऊ शकतो, हे आत्ताच सांगतो आहे. तर ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. Thank you.